भारतीय बौद्ध महासभा रायगड जिल्हा वर्धापन दिनानिमित्त उषा कांबळे आई पुरस्काराने सन्मानित. रसायनीतील उषा कांबळे यांनी केलेल्या भरीव कामगिरीची दखल घेऊन भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने त्यांना आई या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भारतीय बौद्ध महासभा उत्तर रायगड महिला कमिटीच्या अध्यक्षपदाची धुरा समर्थपणे सांभाळणाऱ्या धाडसी आणि मनमिळावू स्वभावाच्या ज्येष्ठ केंद्रीय शिक्षिका उषा कांबळे यांनी आपल्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात रायगड जिल्ह्यातील भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा, तालुका, शहर, विभाग अशा सर्व महिला कमिटीच्या सदस्यांना सदैव प्रेरणा देत संघटना वाढीसाठी महत्त्वाचे योगदान दिले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.